बापाच्या जीवनातला, आईच्या जीवनातला सर्वात वाईट प्रसंग म्हणजे मुलींना वाटी लावण्याचा आणि कन्यादान करण्याचा आहे पहा. आणि आता एक कलियुग आहे पहा. पहिला एक काळ होता, हात जोडल्या जायचे, गरीब परिस्थिती राहायची. ज्या बापानं एक दोन मुलींचे लग्न पार पाडले तर आयुष्यभर किती सुद्धा त्या परिस्थितीतून उजरण्याचं काम केलं तरी सुद्धा गरीब परिस्थिती मात्र कधी हटल्या जात नव्हती. आयुष्यभर कष्ट करा म्हणून आजूबाजूचे लोक सुद्धा त्यांना मदत करायचे. जे नातं जोडायला वेळ लागायचा ना ते नातं तेवढ्या सहजासहजी तुटतही नव्हतं. लग्न जर असेल तर आठ आठ दिवस लग्न चालायचं, विधिवत पूजा व्हायची. विधिवत पूजा पार पडल्याशिवाय मग ते सुवासिनी जेवण असेल, मग ती हळद दळणं असेल, सगळी विधिवत पूजा झाल्याशिवाय लग्न पार पडत नव्हतं. एक नातं जोडायला आठ दिवस लागायचे, म्हणून ते नातं एवढ्या सहजासहजी तुटल्या जात नव्हतं. आता जर पाहिलं ना, नातं जोडायला सुद्धा वेळ लागत नाही, नातं तोडायला सुद्धा वेळ लागत नाही. दोन चार दिवसातली घटना तुम्ही ऐकली असेल. सध्या बापाला कुठल्याही वाटतं, गरीब असू द्या असतो अथवा श्रीमंत असू द्या, प्रत्येक बापाला वाटतं आपली मुलगी कन्यादान केल्याच्या नंतर ही श्रीमंताच्या घरातच गेली पाहिजे, ज्यांच्याकडे पैसा आहे, प्रॉपर्टी आहे, गाड्या बंगले आहेत. पण सांगू तुम्हाला, एखाद्या वेळेला पैसा नसेल तरी चालतो, एखाद्या वेळेला गाड्या बंगले नसतील तरी चालतील, फक्त मुलगा संस्कारी पाहिजे आणि तिकडचे माणसं मात्र माणुसकीचे असावेत. त्याच्याशिवाय मुलीचं कल्याण नाहीये. पैसा बघून द्याल, पण मुलगा जर व्यसनी असेल आणि त्याचं वागणं, त्याचं वर्तन जर चुकीचं असेल, आयुष्यभर कितीही परत पोत्यानं पैसा पाहिला तरी सुद्धा पोरी सुखी आणि समाधानी आनंदी कधीच राहू शकत नाही. दोन चार दिवसापूर्वीची घटना आहे, बीड जिल्ह्यातलं प्रकरण पाहिले असेल तुम्ही. मुलीला अग्निदाग देताना स्वतःचा बाप लोकांना विनवणी करून सांगतोय की बाबा रे, पोरगी ही गरीब घराण्यात द्या, पैसा श्रीमंती पाहून पोरगी देऊ नका, गरीब घराण्यात पोरगी द्या. हे शब्द कधी उच्चारतात? तो प्रसंग स्वतःच्या वरती बेतल्याच्या नंतर. मुलगी डॉक्टर होती, एखाद्या गरीब मुलाला, संस्कारी मुलाला जरी दिली असती तरी सुद्धा त्याही मुलाचं आयुष्य उजारून गेलं असतं, आयुष्यभर सोन्यासारखी तळ हाताच्या फुडासारखी सांभाळली असती. पण वरचर पाहुणे भरून दिले का? श्रीमंती पाहिजे, राजकारण घरामध्ये आहे, पैसा आहे, प्रॉपर्टी आहे, कुठल्याच गोष्टीची कमतरता नाही. सोन्यासारखी मुलगी होती, पण त्या सुद्धा मुलीची किंमत त्या घरात नव्हती. घरामध्ये लक्ष्मी आली होती, पण दहा महिन्यामध्येच पोरीच्या कपाळावरच कुंकू पुसल्या गेलं आणि ती पोरगी स्वतः आत्महत्या करून तिने स्वतःचं जीवन संपवून टाकलं. आत्महत्या केली दहा महिन्यामध्ये. बापानं स्वतः त्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, रात्रंदिवस तिनं दिवा लावून रात्रंदिवस अभ्यास करून ती हार मानणारी नव्हती, परिस्थिती नव्हती शिकण्याची, तरी सुद्धा पोरगी शिकली.
आम्ही नकार देत होतो तरी पोरगी शिकली, तिने जिद्द कधी सोडली नाही. कित्येक संकट आले पण त्या संकटाला ती तोंड देत देत इथपर्यंत पोहोचली होती. एवढ्या सहजासहजी माझी मुलगी आत्महत्या करू शकत नाही. बापानं आरोप लावला की मुलीनं आत्महत्या नाही केली, माझ्या मुलीला मारण्यात आलंय, तिची हत्या करण्यात आली. आज मला सांगा ना, दहाई मोकलून बाप रडतोय, बापालाच एकुलत्या एक पोरीला अग्निदाग द्यावा लागतोय. सगळ्यात याच्यापेक्षा मोठं दुःख काय असेल? आज काय काय स्वप्न पाहिली असतील, कोट्यावधीनं खर्च केला असेल बापानं त्या लग्नामध्ये, पावला पावलावरती त्या गोष्टी दिसत असतील. दुसऱ्याची मुलगी जर घरात आली, दुसऱ्याची मुलगी जर सणासुदीला माहेरी आली, बापाला पोरीची आठवण होत नसेल का? आणि तेच नातं जोडण्यासाठी सांगू तुम्हाला, आयुष्यभर किती परिस्थिती वाईट असू द्या, पण कोणाच्या समोर हात न जोडलेला बाप त्या दिवशी त्याच्या येवायाकडे आणि त्याच्या जावयासमोर हात जोडतो आणि स्वतः व्याहीला सुद्धा सांगावं तर हाताच्या फोडासारखं सांभाळी, काळजाचा तुकडा आहे माझ्या, लहानपणापासून तिची काळजी घेत आलोय, आज कधीच तिला कुठल्याही गोष्टीची कमतरता भासू दिली नाही. पण एकच विनंती करतो, एखादी गोष्ट जर तिच्याकडून चुकली ना तर तुमचं लेकरू म्हणून तिला पदरात घालून घ्या. आयुष्यभर किती वाट पाहिली तरी मातीच्या आड गेलेली पोरगी भेटेल का परत? लग्नाचे प्रसंग फार वाईट आहेत. आज मुलीला सुद्धा पाच पन्नास हजार रुपये पगार असेल, नोकरी लागली, नोकरी लागल्याच्या नंतर पोरीला सुद्धा वाटतं मला पन्नास हजार पगार असेल तर एक लाख पगारवालाच मुलगा पाहिजे. पण सांगू तुम्हाला, एक लाख पगार असलेला मुलगा असू द्या पण संस्कारी आहे. बारावी शिकलेल्या पोरीसोबत लग्न करतो आणि आयुष्यभर तिला सांभाळण्याचं ओझं त्याच्या डोक्यावरती असतं. तिलाच नाही, तिच्या दोन दोन लेकरालाही सांभाळतो, स्वतःचे आई वडील सांभाळायचेत, तिला आयुष्यभर सांभाळायचं आणि तेही सुखात ठेवायचंय. पण हा मुलगा करू शकतो तो फक्त संस्कारी मुलगा. मुलीला काय हरकत आहे, पन्नास हजार पगार असेल, एखादा वीस पंचवीस हजार पगारावाला मुलगा असेल, पाच पन्नास एकर चार पाच एकर शेती आहे, गरीब परिस्थितीतला मुलगा आहे, त्या मुलीनं त्या मुलाच्या सोबत लग्न केलं तर तोही आयुष्यभर आनंदानं तुमच्या सोबत राहील, एखाद्याचा चांगला संसार उभा राहील आणि आयुष्यभर कधीच तुम्हाला काडी एवढा सुद्धा त्रास होणार नाही. पण हे मात्र आताच्या पोरीच्या लक्षात येत नाही. आपण थोडं शिकलो तर आपल्यापेक्षा डबल शिकलेला पोरगा पाहिजे, प्रत्येकाची अपेक्षा आहे. पण माणसाला खूप अपेक्षा केल्या, बंगले पाहिले, गाड्या पाहिल्या, पैशाने श्रीमंत असलेले माणसं पाहिले, सोनं नाणं सगळ्या गोष्टी, कुठल्याच गोष्टीची कमतरता नाही. अशा घरात पोरगी दिली, आजपर्यंत प्रकरण दाखवा मला की ती पोरगी आयुष्यभर सुखात राहिली. कधी ना कधी तिला त्रास झाल्याशिवाय राहत नाहीये. सांगण्याचं तात्पर्य आहे, आई वडिलांच्या जीवनातला सगळ्यात वाईट प्रसंग कोणता असेल तर तो मुलगी वाटी लावण्याचा आहे. पहा, कधीच कोणाच्या समोर रडत नाही बाप, पण शेवटी नंतर नंतर मुलगी आठवते, पावला पावलावरती दिसते. कुठंतरी दरवाजाच्या पाठीमागे जावं, कोपऱ्यात जावं आणि कोणाला स्वतःच्या डोळ्यातले आसवं न दाखवता ढसा ढसा रडणारा बाप असतो. पहा, भगवान गोपाल कृष्ण रुक्मिणी माता यांचा विवाह सोहळा अतिउत्साहामध्ये पार पडतोय. त्यानंतर काही कालांतराच्या नंतर कित्येक दिवस आनंदामध्ये निघून गेले. शुकदेव महाराज राजा परीक्षितीला सुंदर अशी कथा सांगतायत. रुक्मिणी माता कात्यायनी देवीची पूजा करतात. भगवान गोपाल कृष्ण येतात, रुक्मिणी मातेला घेऊन जातात. लग्न सोहळा पार पडतोय आणि यानंतर सुंदर अशी कथा आहे. भगवान परमात्माच्या पहिल्या संतानाची कथा येते. रुक्मिणी माता ज्या वेळेला द्वारकेची महाराणी होते, आनंदामध्ये काही दिवस गेले आणि देवाला पहिली संतान झाली, त्याचं नाव आहे प्रद्युम्न. पहिली संतान झाली, त्याचं नाव प्रद्युम्न आहे. पण याच प्रद्युम्नाच्या हातानं गोरगरिबांना, देवदेवतांना त्रास देणारा राक्षसी प्रवृत्तीचा शंभरासुर, या शंभरासुराचा वध देवाच्या पहिल्या संतानाच्या हातला होता. मग ज्या वेळेला हीच बातमी शंभरासुराच्या कानापर्यंत पोहोचली, शंभरासुराने विचार केला की ज्याच्याकडून आपला मृत्यू आहे तो लहान आहे तोपर्यंतच त्याचं काहीतरी करू, म्हणून काही शिपायाला पाठवून भगवान परमात्माची पहिली संतान प्रद्युम्नाची चोरी करण्यात आली. जशी प्रद्युम्नाची चोरी केली, प्रद्युम्नाला घेऊन गेले आणि एका समुद्रात फेकण्यात आलं. समुद्रात फेकलं, पण एका माशानं त्या छोट्याशा बाळाला गिळून घेतलं. इकडे रुक्मिणी मात्र सगळीकडे स्वतःच्या मुलाला शोधतायत. एकुलता एक मुलगा एवढ्या वर्षातून मुलगा झालाय. आनंदामध्ये सगळीकडे आनंद पसरलेला होता. आनंदाच्या भरात कित्येक दिवस निघून गेले, पण पहिला मुलगा मात्र हरवला. मुलगा कुठे, मुलगा कुठे, सगळीकडे शोधायला लागले. पहा तुम्ही, आई जर साधी पाणी आणण्याकरिता गेली भांडा घेऊन आणि मुलगा जर दुसऱ्यांच्या गल्लीत कुठेतरी खेळण्याकरिता गेला, त्या पाणी आणण्याकडे त्या घागरीकडे आईचं लक्ष नसतं. जिथे ठेवला होता तिथे मुलगा नसेल तर आई शेजारणीला जाऊन विचारते, का हो तुमच्याकडे माझा मुलगा आला का? नको नको त्या ठिकाणी जाऊन पाहते का? पाच दहा मिनिट जर बाळ दिसलं नाही ना तर आईच्या मनात नको ते शब्द यायला, नको ते विचार यायला तयार होतात. नको ते विचार येतात, काही झालं तर नसेल, मुलानं काही केलं तर नसेल, कुठे गेला तर नसेल, कुठं पडला तर नसेल, पाण्याच्या टाकीकडे तर गेलं नसेल. माता सगळीकडे जाऊन पाहते. पहा, नितांत प्रेम लेकराच्या वरती. बाळ जाण्याचं दुःख काय असतं? बऱ्याच वर्षानं एकुलता एक मुलगा, नवसा सायासानं मुलगा व्हावा आणि तो मुलगा काहीतरी कारणास्तव आईपासून दूर निघून जावा, हे दुःख फक्त तीच आई जाणू शकते. कारण सत्य घडलेली घटना आहे पहा, आमच्याच भागातली आहे. दोन मुली, एकुलता एक मुलगा.
प्रॉपर्टी भरपूर आहे, तीस पस्तीस एकर शेती असेल, भला मोठा बंगला बांधलेला, पैशानं सगळ्या गोष्टीनं श्रीमंत आहेत. पण मुलगा अकरावी बारावीत असताना मुलगा स्वतःचा आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, सगळे डॉक्युमेंट्स त्यानं काढून ठेवले, मोबाईल ठेवला, मोबाईलमधलं सिम कार्ड काढून ठेवलं आणि कुठले तरी मित्र आले आणि त्या मित्राच्या सोबत निघून गेला. आज त्या घटनेला तब्बल दहा ते बारा वर्ष झालेत, तो मुलगा अजूनही नाही सापडला. काही काही लोक सांगतात या ठिकाणी पहा, त्या ठिकाणी त्याचे मामा आमच्या गावाशे आमच्या घराशेजारी आमच्या जवळच राहतात पहा, ते मुलाचे मामा. एकुलता एक मुलगा होता. आज कित्येक वर्ष झालं, एखाद्यानं सांगितलं की इकडे जा, हे माणसं तुम्हाला सांगतील, इथे पाहिल्याच्या नंतर तुमचा मुलगा भेटेल, या साईडला गेलाय. आज लाखो वदीनं काय पाच पन्नास लाख रुपये खर्च केले असतील फक्त मुलगा पाहण्याकरिता, पण तरी सुद्धा मुलाचा पत्ता नाही लागला अजून. आज मला सांगा, त्या आईला किती गोष्टी आनंदाच्या घडल्या म्हणजे ती आई आनंदी होईल. लग्नाला आलेला मुलगा, सतरा अठरा वर्षाचा मुलगा, अठरा वर्षाचा मुलगा जर घर सोडून निघून जात असेल, जिवंत असून सुद्धा मेल्यात जमा असते. एखाद्याचा मुलगा पाहिला तर दाही मोकून रडायला चालू करते. एखाद्यानं मुलाचं जर फक्त शब्दात त्याची आठवण जरी काढली तरी दिवस दिवसभर कुठलंही काम सुचत नाही. आता फक्त दोनच मुली राहिल्यात. सांगण्याचं तात्पर्य आहे, एकुलता एक मुलगा स्वतःच्या आईपासून निघून जावा, ती जी अवस्था असते ती अवस्था रुक्मिणी मातेची झालेली. डोळे पाहायचे पण नजरेसमोर मुलगा दिसायचा, प्रद्युम्न दिसायचा. कान ऐकत होते पण प्रद्युम्नाचे शब्द कानावरती रडण्याचा आवाज आल्यासारखा वाटायचं. आता तसं पाहिलं तर ही घटना भगवान गोपाल कृष्णाला माहिती होते, कारण देवाला काहीतरी कार्य करायचं होतं, ही सगळी भगवंताची लीला होती. पण बाईचं असं मन आहे पहा, कुठलीच गोष्ट बाईच्या पोटात राहत त्याकरिता देवानं सांगितली नाही. आणि हाच विचार जर पाहिला तर महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला होता. आज देव, देश आणि धर्म ज्यांच्यामुळे जिवंत आहे, आपल्या दारात तुळस, मंदिरावर कळस, महिलांच्या कपाळावरती कुंकू, पुरुषांच्या कपाळावरती बुक्का, महिलांच्या नाकात नथ आणि पुरुषांच्या ओठावर मिशी कुणामुळे जिवंत आहे? केवळ महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. त्यांना विसरून तर चालतच नाहीये. पण पुरेपूर भगवान गोपाल कृष्ण जसे जीवनात वागलेत बस तेच राजकारण आणि तसेच जगत आलेत. तसं छत्रपती शिवाजी महाराजांनी कित्येक लोक जुळवण्याचं काम चालू केलंय. आताच्या लेकराला जर म्हटलं तर आज संस्कार काय असतात हे माहिती नाहीये, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळा वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि पस्तीसाव्या वर्षी अवघा महाराष्ट्र जोडलाय.
सगळ्यात मोठं का काय केलं असेल छत्रपती शिवाजी महाराजांनी? सुंदर प्रसंग आहे. बालकानं वडिलांना हट्ट केला, बाबा मला सायकल शिकवा. सायकल शिकवा म्हटल्याबरोबर वडिलांनी सांगितलं, बाळा जरा थोडं महत्वाचं काम आहे, म्हणजे थोडं थांब. नाही बाबा आत्ता सायकल शिकवा. पहा तुम्ही, बाल हट्ट पुरवावा लागतो, स्त्री हट्ट पुरवावा लागतो आणि राज हट्ट पुरवावा लागतो. बाबा मला आत्ता सायकल शिकवा. त्यावेळेला बापानं सांगितलं, भारताचा नकाशा घेतला, नकाशा फाडला, पोराच्या समोर टाकला. म्हणे बाळा हा नकाशा जोड, नकाशा जोडेपर्यंत माझं काम पूर्ण होईल आणि तुझा नकाशा जोडून झाला की तुला सायकल शिकवतो. जसा नकाशा फाडून टाकला, बापाचा पाय उंबरठ्याच्या बाहेर पडत नाही, तो मुलगा नकाशा जोडून हजर. बाबा नकाशा जोडला. म्हणे अरे जो नकाशा जोडायला अर्धा तास लागणार तो एक पाच मिनिटात जोडला कसा? बाळानं दिलेलं उत्तर फार सुंदर आहे. मुलगा सांगतो, बाबा नकाशा जोडायला अर्धा तास लागणार होता, पण पाच मिनिटात जोडला कसं सांगू? मी नकाशा नाही जोडला म्हणे. नकाशा जोडायला गेलो, नकाशाच्या पाठीमागे पाहिलं तर एका माणसाचं चित्र होतं. मी फक्त माणूस जोडत गेलो, उलटून पाहिलं तर आपोआप नकाशा जोडलेला दिसला. सांगण्याचं तात्पर्य आहे, सर्वांना एकत्रित करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलंय. म्हणून त्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी म्हटलं जातं. पहा, त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगवानी शान आहे, भगवानी शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. शिवबा संगे जेते नेते मावळे लढले, लढता लढता दारा तीर्थी बघा ते पडले. शिवबा संगे जेते नेते मावळे लढले, लढता लढता दारात ती बघा ते पडले. त्या मर्द मराठांची, त्या मर्द मराठांची म्हणून ताट मान आहे, म्हणून ताट मान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगवे निशान आहे, भगवे निशान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा भगवान गोपाल कृष्णाचं अनुकरण केलेलं आहे. तुम्ही म्हणाल ते कसं? प्रद्युम्न नेमका कुठे आहे हे गोपाल कृष्णाला माहिती होतं, पण रुक्मिणी मातेला मात्र सांगितलं नाही. ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा तुम्हाला माहिती दिल्लीला होते, तिथून निघाले, आग्र्यावरून निघाले भगवंत. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावरून निघाले, पण काही अंतरावरती आल्याच्या नंतर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना एका ब्राह्मणाच्या घरी ठेवण्यात आलं. इकडे रायगडावरती आलेत, पण सगळीकडे अफवा पसरली की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज गेले, गतप्राण झाले, मृत्युमुखी पडलेत. सगळीकडे अफवा पसरलेली होती. एवढंच नाही, छत्रपती शिवाजी महाराजांनी मासाहेब जिजाऊंना सुद्धा सांगितलं नाही. दशक्रिया विधी केलाय, तेरावा केले, गंगापूजन, एवढंच नाही डोक्यावरचे केस सुद्धा काढलीत. का? तिकडे दुश्मनाला विश्वास बसावा आणि पटावे की खरोखर मुलगा गेलाय आणि परत इकडे येत असताना सही सलामत शंभूराजे रायगडावरती येऊन पोहोचतील.
कारण एकदा गेलाय म्हणून सांगितलं तर परत शोधण्याच्या वाटी मात्र जाणार नाहीत आणि कुठेतरी शोधण्याच्या नादात लागणार नाहीत. त्याकरिता छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा राजकारण केलंय. मासाहेब जिजाऊला सांगितलं नाही. तसं प्रद्युम्न नेमका कुठे आहे गोपाल कृष्णाला माहिती, पण रुक्मिणी मातेला सांगितलं नाही. का? बाईला श्रापच आहे, कुठलीच महत्वाची गोष्ट आणि कोणतीच गोष्ट बाईची कधी पोटात राहत नाही. मालकाला जवळ एखादी गोष्ट सांगितली मालकानं, पप्पेची माई तुला म्हणून सांगतो बरं, कोणाला सांगू नको, हळू सांगा, कोणाला सांगू नको. तिच्या जवळची कोणीतरी मैत्रीण असती गंगू, तिच्याकडे जाती, गंगूबाई तुम्हाला सांगते, कोणाला सांगू. तिच्या जवळची मैत्रीण मीरा, ती तिच्याकडे जाते, तुम्हाला मी सांगते कोणाला सांगू. तिच्या जवळची मैत्रीण केसराबाई तिच्याकडे जाते, तुम्हाला मी सांगते कोणाला सांगू. तिच्या जवळची मैत्रीण मंजुळा, तुम्हाला म्हणून सांगते ना, अख्ख्या गावाला माहिती होते. मला सांगायचंय काय, बाईची कुठलीच गोष्ट पोटात राहत नाही. म्हणून पुरुष मंडळीला सांगण्यात येत आहे, एखादी महत्वाची गोष्ट असेल, महत्वाचं काम असेल, ते पार पडेपर्यंत ती घटना घरातल्या बाईला कधी सांगू नये, तो प्रसंग बाईला कधी सांगू नये. कारण तुम्हाला जर एखादं काम करायचं असेल आणि ते का तुमच्या पत्नीजवळ सांगितलं तर समजावं हे लीक झाल्याशिवाय राहत नाही आणि शेजारच्याला का होईना माहीत झाल्याशिवाय राहत नाही. भगवंताला माहिती होतं पण रुक्मिणी मातेला सांगितलं नाही. रुक्मिणी माता आक्रोश करून रडायच्या, धाई मोकळून रडायच्या, अन्न पाणी सोडलं, अन्नाचा त्याग केला, पाण्याचा त्याग केला. माझा बालक एकुलता एक मुलगा गेला कुठे असेल बाळाच्या शोधामध्ये. कोणालाही आलं की विचारावं, प्रद्युम्न माझा पाहिला का? छोटासा बालक आहे, माझा प्रद्युम्न पाहिला का? प्रद्युम्न पाहिला का? सगळीकडे शोधायला लागल्या, नको नको तिकडे फिरायच्या. भगवंताला तो रुक्मिणी मातेचा तो आक्रोश आणि ते दुःख सहन होत नव्हतं, पण राजकारण केल्याशिवाय पर्याय नव्हता. का? शंभरासुराचा वध होणार कसा? इकडे ज्या वेळेला शंभरासुराच्या काही शिपायानं समुद्रामध्ये त्या प्रद्युम्नाला फेकलं, तसं माशानं गिळलं. भला मोठा मासा होता आणि काही शिपाई एक दिवस मासे पकडण्याकरिता गेले, मासे पकडण्याकरिता गेले, भला मोठा मासा सापडला. त्या शिपायाला वाटलं की हा मासा आजपर्यंत कधीच पाहिलेला नव्हता, मग हाच मासा जर आपण आपल्या राजाला दाखवला ना तर राजा आनंदी होईल, राजाला बरं वाटलं, राजा आनंदी होईल म्हणून तोच मासा त्यांनी भेट म्हणून देण्याकरिता शंभरासुरापर्यंत आले आणि शंभरासुराला तो मासा भेट म्हणून दिला. जसा शंभरासुराला तो मासा भेट म्हणून दिला आणि राजानं सांगितलं शंभरासुरानं की या माशाला स्वयंपाकगृहाकडे पाठवा. आता स्वयंपाकगृहामध्ये जर म्हटलं, गत जन्मामधली प्रद्युम्नाचीच पत्नी मायावती या जन्मा कामदेवाची पत्नी या जन्मामध्ये रती नामानं जन्माला होती, अवतार धारण करून आलेली होती. मागच्या जन्मातली मायावती या जन्मात रती म्हणून होती. स्वयंपाकगृहामध्ये पाहिलं तो मासा कापला तर माशाच्या मधून छोटासा बालक निघाला. तो बालक जसा पाहिला तसे नारद मुनी त्या ठिकाणी आले आणि नारदांनी सांगितलं, मायावती, भगवान परमात्मानं केलेली ही लीला आहे. जो शंबरासूर आहे ना तो राक्षस, त्याचा वध करण्याकरिता देवाची पहिली संतान आणि हा प्रद्युम्न म्हणजे गत जन्मातला कामदेव. पहिल्या अवतारामध्ये तुम्ही पती पत्नी होता, आता तुम्हाला याही जन्मामध्ये हे दोघांना मिळून काम करायचंय. त्याकरिता मायावी विद्या असेल, अघोरी विद्या असेल, या बाळाला तू लहानाचं मोठं करायचंय आणि तुम्ही दोघांनी मिळून प्रद्युम्नाचा वध करायचा आहे. ज्या वेळेला मायावती प्रद्युम्नाला लहानाचं मोठं करू लागली, त्याच्या खाण्याकडे त्याच्या पिण्याकडे लक्ष देऊ लागली. जसं आईनं स्वतःच्या बाळाला तेवढ्याच आटोकाटपणे प्रयत्न करून सांभाळावं तशी ती मायावती त्या प्रद्युम्नाला सांभाळू लागली. प्रद्युम्नाला सांभाळत असताना लहानाचा मोठा झाला, त्याला मायावी विद्या, त्याला अघोरी विद्या शिकवली. आणि काही कालांतराच्या नंतर ज्या वेळेला प्रद्युम्नाच्या हातानं शंबरासुराचा वध होतोय, गोपाल कृष्ण भगवान की जय. जसा शंबरासुराचा वध झाला, भगवान गोपाल कृष्णाला आनंद झाला. त्याच प्रद्युम्नाला घेऊन परत भगवंत रुक्मिणीच्या पर्यंत आले. पण लहान होता तेव्हा हरवलेला होता, आता मोठा झालेला बालक, धिप्पाड देहाचा, सर्व गुण संपन्न. रुक्मिणी मातेच्या समोर प्रद्युम्न उभा राहिला, पण रुक्मिणी मातेला ओळखायला येईना. रुक्मिणी मातेच्या लक्षातच नाही हा आपला बाळ आहे. आता हळूहळू दुःख विसरत चालल्या होत्या, पण गोपाल कृष्ण सांगतात, अगं रुक्मिणी, जेव्हा तुझा मुलगा तुझ्या समोर नव्हता, जेव्हा बाळ चोरी झाला होता तेव्हा दहाय मोकून रडत होती, आक्रोश करत होती, आणि आता तोच प्रद्युम्न तुझ्या पुढे येऊन उभा राहिला, तर आता ओळखायला येईना. जसं प्रद्युम्न म्हटलं तर रुक्मिणी मातेनी प्रद्युम्नाला मिठी मारली आणि एवढी दहाई मोकून रडू लागली. जशी माता पहा तुम्ही, आई कशी बऱ्याच दिवसानं मुलाला भेटली तर पटकन बाप पोराचे पापा घेते, त्याच्यावरती माया करते, नको नको ते जे जे पाहिजे ते पदार्थ करून देते, काळजी घेत राहते. का? लहानपणी हरवलेला प्रद्युम्न मोठा झाल्याच्या नंतर रुक्मिणी मातेला दिसला, ओळखायलाच नाही आला म्हणे मला. त्याच्या पुढची सुंदर अशी कथा येते. जसा शंबरासुराचा वध झाला, भगवान परमात्माचा पहिला विवाह रुक्मिणी मातेच्या सोबत. आता पाहिलं तर भगवंताचा दुसरा विवाह. असे किती झालेत पूर्ण? किती? आठ नाही. देवाचे पूर्ण लग्न किती झालेत, विवाह किती झालेत, किती पत्न्या होत्या? आ सोळा हजार एकशे आठ सोळा हजार एकशे आठ पत्न्या होत्या. किती? सोळा हजार एकशे आठ. आता बऱ्याच लोकांनी गोपाल कृष्णाचं चरित्र पाहिलं, देवाच्या लीला पाहिल्या, तर लोक म्हणतात त्यानं तेवढ्या केल्या होत्या, मग आम्ही एक दोन केल्या तर काय बिघडलं? तो जगाचा मालक होता. प्रत्येक विवाहाच्या पाठीमागे काही ना काहीतरी कारण आहे. भगवान परमात्मानं स्वतःच्या स्व इच्छेनं फक्त रुक्मिणी मातेच्या सोबत सोबत विवाह झालाय, नाहीतर बाकीचे विवाह भगवान परमात्माचे हे सगळे कारणास्तव झालेले आहेत, देवानं स्वतःहून केलेले नाही. सोळा हजार एकशे आठ विवाह. त्याची दुसरी पत्नी आहे भगवान परमात्माची, तिचं नाव आहे जामवंती. आता हिच्या सोबत विवाह कसा झाला त्याची सुंदर अशी कथा आहे. एका वेळेला सत्राजित नावाचा एक राजा होता, राक्षस, राक्षसी प्रवृत्तीचा. सत्राजितानं सूर्य भगवान सूर्यनारायण भगवंताचं पूजन केलं, मनोमय प्रार्थना करायचा. एक दिवस सूर्य भगवंत त्याच्यावरती कृपा करतात, त्याला प्रसन्न झाले आणि सूर्य भगवंतांना विचारलं तुला काय पाहिजे? त्यानं तर इच्छा व्यक्त केली, म्हणे मला काहीच नको, तुम्हाला पाहण्याची इच्छा होती, तुम्हाला पाहिल्याच्या नंतर आता काही पाहण्याची इच्छा उरलेली नाही. नाही म्हणे, तुला मी माझ्या स्व इच्छेनं देतो. त्या मण्याचं नाव आहे. असा मणी दिला भगवंतानं, स्वतःच्या गळ्यातला काढला सूर्यनारायणनं, आणि तोच मणी समयंतक नावाचा मणी हा सत्राजिताला देऊन टाकला. काय नाव आहे त्याचं? समयंतक. त्याला बरेच लोक सामंतक मणी म्हणतात. समयंतक नावाचा मणी तो सत्राजिताला दिला. आता पहा, एवढी मौल्यवान, एवढा चमकणारा तो मणी पाहिला आणि तो मणी सत्राजितानं स्वतःच्या गळ्यामध्ये परिधान केला. गळ्यात परिधान केला होता, पण त्याच्यानंतर द्वारकेला ज्या वेळेला तोच मणी घालून तो सत्राजित आलेला होता. दरवेळी आला तर भगवंताचं दर्शन घ्यायचा आणि यावेळी मात्र त्याला गर्व झालेला मणी होता. पहा तुम्ही, माणसाला कधी कधी गर्व होतो. माणूस कुठल्याही गोष्टीचा दिखावा केल्याशिवाय राहत नाही. एखाद्या बाईला जर नाकातली नथनी केली चार पाच ग्रामची, चार पाच ग्रामची नथनी असेल तर दिवसभर बाई नाकेच्या त्या नथनीला हलवल्याशिवाय राहत नाही. कोणाशी बोलायचं असेल तरी सुद्धा हातात जर दोन चार तोळ्याची एखादी अंगठी असेल तर दिवसभर बाई फक्त हातवारे करूनच काम करत राहते. का कोणीतरी माझ्या या सोन्याला पाहावं, या अंगठीला पाहावं, माझं कौतुक करावं, हा कधी आणला म्हणून. बरोबर की नाही? पुरुष मंडळाचं तेच आहे. माणसाला दिखावा करायला आवडतो. पहा, आवडतो की नाही प्रत्येकाला? सोनं असेल, किती चोऱ्या झाल्या आणि किती मारामाऱ्या झाल्या तरी सुद्धा बाई पदराच्या वरून सोनं टाकल्याशिवाय राहत नाही. मग ते खोटं असू द्या किंवा खरं असू द्या. तुमच्याकडे आहे का बँटेक्स? बिना टॅक्स, कसल्याच प्रकारचा टॅक्स नाही. शंभर रुपये आता किती किती यायला लागले पहा.
एक ग्राम सोनं आहे ना ते. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच महिला खरे का खोटे ओळखायला येत नाही अजिबात. बऱ्याच दिवसानं सोनं घेतलं मालकानं तर मालकाचं कौतुक करायला चालू करते. सोनं घेतलं की बाईला बरं वाटतं. पण बाईच्या आवडत्या गोष्टी आहेत दोन, साड्या आणि सोनं, या गोष्टी आवडतात बाईला. पासष्ट वर्षाची म्हातारी होती, मालकाला म्हणायचे पप्प्याचा बाप अख्खं आयुष्य गेलं तुमच्यासोबत, पण मला कधीच नाही केला फुटका. काय म्हणी?